अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात दिल्ली येथे होणाऱ्या या साहित्य संमेलनाला पहिल्यांदा मी प्राध्यापक प्रवीण प्रभाकरराव जाहुरे, महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर, पहिल्यांदा साहित्य संमेलनासाठी शुभेच्छा देतो. या वर्षीच्या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य दोन बाबतीमध्ये आहे. एक तर देशाच्या राजधानीमध्ये हे साहित्य संमेलन होत आहे आणि दुसरी बाब म्हणजे यावर्षी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्याबद्दल मराठी ही प्राचीन भाषा आहे ही या बाबीवर राज्यमान्यता मिळालेली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा जर कुठला जर बाब ह्याच्यामध्ये येत असेल तर या भाषेचा इतिहास जवळपास दोन हजार ते अडीच हजार वर्षाचा आहे हे मान्य झालेलं आहे. यापूर्वी राज्य शासनानं अनेकदा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेकदा प्रयत्न केले. पहिल्यांदा परंतु या उदगीर येथे झालेल्या पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशा प्रकारचा ठराव या साहित्य संमेलनामध्ये मांडण्यात आलेला होता आणि पाठपुराव्यानंतर आपण पाहतो की यावर्षी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून मान्यता दिली आहे. अभिजात भाषेमध्ये भारतामध्ये आता सध्या अकरा भाषांना हा दर्जा मिळालेला आहे. विशेष म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याची सर्वात मोठी संधी या निमित्तानं मिळत असते. मराठी ही जगातील पहिल्या दहापैकी बोलली जाणारी भाषा आहे आणि मराठीचा जो प्रचार आणि प्रसार आहे, मराठीमधलं जे काही वैविध्यपूर्ण अशा प्रकारचं संत साहित्यापासून जे आधुनिक काळातील जे साहित्य आपण पाहतो त्या संपूर्ण साहित्याचा परिचय देशवासियांना दिल्लीच्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं होत आहे. या गोष्टीचा अनेक आनंद असा आहे की पंचावन्न वर्षापूर्वी दिल्ली येथे झालेलं साहित्य संमेलन त्या तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, तत्कालीन केंद्रीय मंत्री काकासाहेब गाडगीळ यांच्या पुढाकाराने दिल्लीमध्ये झालेला आहे आणि यावेळेसच्या या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला सुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, स्वागताध्यक्ष शरदचंद्रजी पवार आणि महाराष्ट्रातील अनेक साहित्यिक या साहित्य संमेलनात जात आहेत. आणि राज्य शासनाने यासाठी जे काही प्रयत्न केले, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ह्या प्रश्न मिटण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचं एक मराठी भाषेचा एक वाचक, एक रसिक या नात्यानं मी राज्य आणि केंद्र शासनाचा अभिनंदन करतो आणि या माध्यमातून आता आपली जबाबदारी वाढणार आहे. त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषिक लोकांनी, जसं दक्षिणेचे लोक आपल्या भाषेविषयी अतिशय आग्रही आहेत, तशाच प्रकारचं ती आता राजमान्य भाषा झालेली आहे, परंतु या भाषेचा प्रचार आणि प्रसार आणखी मोठ्या प्रमाणात होण्यासाठी लोकांनी ती लोकभाषा आणि ती ज्ञानभाषा झाली पाहिजे या दृष्टीनं प्रयत्न केले तर मला असं वाटतं की याच्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं. आणि या साहित्य संमेलनामध्ये मराठी भाषेच्या अनेक पैलूवर चर्चा होणार आहे आणि मराठीचा डंका या निमित्तानं संपूर्ण जगात वाजणार आहे. धन्यवाद.